तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेच्या निवेदिका आहेत सावित्री. फक्त आदिलशाहीचेच राजकारण बदलले असे नव्हते, तर दिल्लीतही वेगळे वारे वाहण्यास सुरुवात झाली होती. औरंगजेब दिल्लीच्या वाटेवर असताना त्याने राजांना पत्र पाठवले. आमचे वालिद शहनशाह शहाजहान बिमार आहेत. सल्तनीच्या वारीस पदाची लढाई सुरू झाली आहे. या लढाईत तुम्ही आम्हाला येऊन सामील व्हा. तुम्ही किंवा तुमच्या प्रधानाला सोबत सैन्य देऊन आमच्या मदतीला पाठवा. अल्लाच्या मेहरबानीने उद्या आम्ही बादशाह झालो की तुमचा योग्य ते मान मरातब करू. राजे औरंगजेबाला चांगलेच ओळखून होते. औरंगजेब दिल्लीच्या गादीवर बसला तर हिंदुस्थानात गजब होईल हे राजांना त्यावेळी सुद्धा ठाऊक होते. राजांना जमले असते तर त्यांनी त्यांच्या विरोधात मोहीम उघडली असती, परंतु ते शक्य नव्हते. राजांनी औरंगजेबाला स्पष्ट नकार कळविला. महामुत्सादी आणि राजकारण धुरंधर औरंगजेब थांबणार थोडीच होता. त्याने पुढील 3 महिन्याच्या आत आपल्या तीनही सख्या भावांचा पराभव केला. त्यांना हाल हाल करून मारले. रक्ताच्या नात्यातील आणि अगदी परिवारातील 1-2 नाही तर 36 लोकांची निगरून हत्या केली. त्यांच्यात झालेल्या आपसी युद्धात हजारो लोक मारले. इतक्यावर तो थांबला नाही. त्याने स्वतःच्या बापाला आणि सांप्रत बादशाह शहनशाहाला कैदेत टाकले. आपण औरंगजेबाला पाठबल दिले नाही म्हणून तो क्रूर बादशाह आपल्यावर राग धरेल हे राजे जाणून होते. एकाच वेळी दोन मोठे शत्रू अंगावर घेणे म्हणजे सर्वनाश करून घेण्यासारखे होईल, म्हणून राजांनी नव्याने बादशाह झालेल्या औरंगजेबाला आपले वकील सोनाजी पंत यांना महागडे नजराणे देऊन पाठवले आणि सोबत एक पत्रसुद्धा पाठवले. आम्ही आमच्या राजकारणात व्यस्त असल्याने त्यावेळी आपली मदत करू शकलो नाही अशी शाश्वती दिली. औरंगजेबाला शांत करून त्याच्या दुखावलेल्या अहंकारावर फुंकर मारणे इतकेच राजांचा हेतू होता आणि तो हेतू सफलसुद्धा झाला. कारण राजांसाठी औरंगजेबाकडून मिळालेल्या मानाची वस्त्रे सोनाजी पंत राजगडावर येताना सोबत घेऊन आले होते.
नायकाने दिल्लीत एक गुप्तहेराचे पथक आधीच नेमले होते. 5 वर्षापूर्वी पाठवलेल्या सावजी राजधानी आग्रा येथे सुप्रसिद्ध कुंभार म्हणून स्थिर झाला होता. सगळीकडे वजन ठेवून होता. शाही घरात आपल्या कलाकुसरीने बनवलेले घडे पाठवीत होता आणि दिल्लीत पडलेल्या ऊन सावलीची माहिती नायकांना पाठवीत होता. त्याने आपले विश्वासू हेर थेट औरंगजेबाच्या दरबारापर्यंत पाठवले होते. औरंगजेबाने महत्त्वाचे सरदार आणि त्यांच्या घरी काही हेर काम मिळून स्थिर झाले होते. या घटनेनंतर मात्र नायकांनी सावजीला महादूकरवी संदेश पाठवून अधिक सावध होण्याचे आदेश दिले. मदतीला अजून 20 हेर पाठवले, ज्यांना सावजी निरनिराळ्या ठिकाणी आपली ओळख वापरून काम देणार होता आणि हेरांचे जाळे अजून मजबूत करणार होता. नाईक दिल्लीवर इतके लक्ष ठेवून का होते त्याचे उत्तर भविष्यकाळ देणार होता. दूरदृष्टी असणाऱ्या राजांची दूरदृष्टी लाभलेला नाईक इतक्या दूरचे बघू शकत होता की त्यांच्या माझ्यावरचा नवख्या महिलाचा विश्वास कधीच बसला नसता. आदिलशाही आपल्या डोळ्याखाली ठेवणारा आणि तिथेच स्थायिक राहून आपली जागा न सोडणारा हेराकरवी खबर पाठवणारा विश्वास स्वतः आलेला बघून माझ्या मनात अनेक शंका कुशंका उठू लागल्या. नाईक 2च दिवसापूर्वी आपल्या घरी गेले होते. शारदेला पुत्ररत्न झाले होते. आम्हाला छोटा नाईक मिळाला म्हणून आम्ही सर्व खुश होतो. खुद्द आऊसाहेबांनी बहिर्जीसोबत शारदेला बाळंत विडा पाठवला होता. राजांनी आपल्या मुलाचं नाव ठेवावं म्हणून नाईक राजांकडे गेले तेव्हा राजांनीच नाईकांना बाळाचे नाव वडिलांच्या नावावर भीमजी ठेवावे असे सुचवले. सगळ्या रयतेची काळजी वाहणाऱ्या राजांना इतक्या बारीक सारीक बाबी लक्षात कशा राहत असतील ते जगदीश्वरास ठाऊक. नाईक आपल्या बाळंत झालेल्या बायकोला आणि बापाच्या रूपाने पोटी जन्माला आलेल्या भीमजीला भेटायला जाऊन टेकले असतील नसतील तोच त्यांना मागून गडावर विश्वास आल्याची खबर मिळाली. राजाने बहिर्जीला सांगू नये अशी सूचना दिली होती, परंतु नाईक गुप्तहेर प्रमुख होते. कुठेही असले तरी स्वराज्यात झाडाचे पान हलल्याची देखील खबर त्यांना मिळेल अशी व्यवस्था त्यांनी करून ठेवली होती. विश्वास राजांना भेटण्याआधीच नाईक गडावर येऊन हजर झाले आणि विश्वासाला भेटले सुद्धा. खलबतखान्यात राजे, आऊसाहेब, नाईक, विश्वास आणि मी हजर होते. आमचे मुजरे स्वीकारून राजांनी नाईकांना मिस्किल भाषेत प्रश्न केला, नाईक, आमच्यावर तुमचा विश्वास नाही वाटतं. बाळंतीन बाई आणि बाळासोबत वेळ घालवला असता तर काय बिघडले नसते.
नायकांनी मान खाली घातली. तसं नाही राजे, विश्वास स्वतः आला याचा अर्थ मी जाणतो, तुम्ही पण जाणता. बहिर्जी कितीतरी अदबीने बोलले. राजे हसले आणि त्यांनी आपला मोहरा विश्वासकडे वळवला. विश्वास स्वतः आला, काय कारण? सगळं खुशाल आहे ना आमचे आबासाहेब? विश्वासने एक वेळ नायकांकडे पाहिले आणि बोलायला सुरुवात केली. सगळं काही खुशाल आहे आणि तेच आदिलशाला बघवत नाही राज. एकच घास घेऊन स्वराज्य संपवून टाकायचा विचार करून बड्या बेगमने सैतानी तोंड उघडले. स्वतः अफजल खान 50,000ची फौज घेऊन इकडे निघालाय. सोबत बक्काळ तोफखाना आहे, हत्ती, घोडे, उंट, पुष्कळ खजिना आणि एक एक नामी सरदार सोबतीला आहेत. मुशे खान, हसन खान, सिद्धी हिलाल, अंकुश खान. बड्या बेगमने तर खुद्द शहाजी राजांना अफजल खानासोबत जाण्याचा आदेश दिला होता. आम्ही सगळे शांत बसून ऐकत होतो. आबासाहेब तर येत नाही ना आमच्यावर चालून? महाराजांनी कितीतरी चिंताग्रस्त होऊन विचारले. तसा विश्वास ते कोडं सोडवत बोलला. आई भवानीच्या कृपेने ते आक्रीत होता होता राहिले. आऊसाहेब, बडी बेगम थोरल्या महाराज साहेबांचा अफजल खानासोबत जावे म्हणून दबाव टाकीत होती. परंतु महाराजांनी ती जबाबदारी मोठ्या शितापीने झटकून टाकली आणि अतिशय सुंदर जबाब दिला. मी माझ्या मुलाला मारायला निघालो आणि उद्या माझे पुत्रप्रेम जागे झाले तर तुम्हाला दगाफटका होईल. असे असतील तर मी माझ्या मर्जीतला सरदार अफजल खानासोबत पाठवतो, परंतु मला मोहिमेवर जाण्यास सांगू नका. बडी बेगमला महाराजांचा तो मुद्दा पटला असावा, म्हणून शहाजी राजांनी अफजल खानासोबत आपल्या मर्जीतले पांढरे, नाईक, खराटे आणि काटे हे सरदार पाठवले आहेत. त्यांच्यासोबत आपल्यावर जळणारे आणि आपल्या पराभवासाठी कुठल्याही थराला जाऊ पाहणारे बाजी घोरपडे, मंबाजी भोसले आणि जावळीतून जीव वाचवून पळून गेलेला यशवंत मोऱ्याचा भाऊ प्रतापराव मोरे त्यांच्या भावाच्या कत्तलीचा वचपा घ्यायला म्हणून सोबत येत आहे. ही सगळी मंडळी अफजल खानासारख्या बलाढ्य सेनापतीच्या झेंड्याखाली एकत्र येऊन इकडे चालून येत आहे राज. विश्वासने इतनभूत खबर राजांच्या पुढ्यात ठेवली. राजे ती खबर ऐकून अंतर्मुख झाले. कारण साफ होते. यापूर्वी स्वराज्यावर इतके मोठे संकट कधीच आले नव्हते. राजे ते सर्व ऐकून स्तब्ध झाले. आऊसाहेबांच्या तोंडून जगदंब जगदंब इतके शब्द बाहेर पडले. त्या शब्दातील भावना सर्वांना समजत होती. थोडे थांबून आऊसाहेब बोलल्या, स्वराज्य आताशा कुठे पाऊल टाकीत आहे. त्या पावलांच्या खुणा पुसायला इतका मोठा राक्षस इतक्या लवकर येईल असे कधी वाटले नव्हते राजे.
आऊसाहेब व्याकुळ होऊन बोलल्या. थोड्याच वेळापूर्वी नायकांनी यायची गरज नव्हती असे राजे बोलून गेले होते, परंतु या अशा परिस्थितीत राजांना सर्वात मोठा आधार होता तो नायकांचा, हे आऊसाहेब सुद्धा जाणून होत्या. म्हणून त्या बोलल्या, बरं झालं बहिर्जी तू आलास. राजे नायकांना कधी कधी नाईक असे सन्मानाने बोलवत, परंतु आऊसाहेब नायकांना नेहमी बहिर्जी किंवा लेकरा असा अतिशय प्रेमाने उल्लेख करत. रोडेश्वर घेतला तेव्हा आऊसाहेबांनी काय बक्षीस देऊ लेकरा तुला असे विचारले होते आणि नायकांनी आयुष्यभर मला ह्याच नावाने बोलवा असे जणू काही मागणेच मागितले होते. आऊसाहेब, तुम्ही नका काळजी करू, आम्ही असताना. नायकांनी स्वराज्याच्या आईच्या काळजीवाहू हृदयाला दिलासा देण्याचा प्रयत्न केला. नाईक, हा दिवस येईल याची आम्हाला खात्री होतीच आणि त्यामुळे अफजल खान जेव्हा जावळीचा सुभेदार झाला तेव्हापासून याच्यावर लक्ष ठेवा म्हणून आम्ही तुम्हाला सांगितले होते, कारण आम्ही जाणून होतो हा राक्षस एक दिवस आमच्यावर चालून येणार. खान वाईचा सुभेदार तर जावळीवर आमचा कब्जा. खान शिरवळच्या मोकाशेदार असताना त्याला आम्ही तर न जुमनता शिरवळ घेतले. आबासाहेबांना धडा शिकवण्यासाठी आदिलशहाने खानाला कर्नाटकची सुभेदारी दिली. आम्ही नुकताच कर्नाटकात धुमाकूळ घालून आलो. या सर्वांचा परिपाक असा होणारच होता. आता तो जावळी घेण्याच्या बहाणाने आम्हाला संपवण्याचा उद्देश मनात ठेवून येत असणार. राजे गहन विचार करीत शून्यात बघत बोलत होते. राजांनी नायकांना अफजल खानावर बारीक लक्ष ठेवायला सांगितले होते आणि नाईक अफजल खानाची सर्व कुंडली काढीत होते. हे आम्हाला कोणालाच त्या क्षणापर्यंत माहीत नव्हते. राजे आणि नाईक काय करतात त्याचा आमच्यासारख्या लोकांना थोडीच सुगावा लागणार होता. एक राजा होता ज्याचा अंत कोणाला लागू शकत नव्हता आणि दुसरा त्याचा सेवक ज्याचे इतके जवळून राहून सुद्धा तो आम्हाला संपूर्ण कळत नव्हता. तुमच्या आदेशानुसार मी त्यांच्या मागावर आहेच राजे, पण खान पुरता समजणे महाकठीण. खान बहादूर तर आहेच, परंतु तेवढा चतुर सुद्धा आहे. वाईचा सुभेदार झाल्यापासून आपल्या मर्जीतील सगळ्या सरदारांना पत्र पाठवून त्याने आपल्या विरुद्ध उभे करून आपल्याला एकटे पाडण्याचा प्रयत्न करतोय. हा अफजल खान जेवढा मुसद्दी तेवढा पराक्रमी सुद्धा आहे. सपाटीच्या युद्धात याच अफजल खानाने दिल्लीपती महापराक्रमी औरंगजेबाचा सुद्धा एक हाती पराभव केला होता. औरंगजेबाचे नशीब थोर महाबत खानने लाच देऊन त्याला सोडून दिले.
नाहीतर दिल्लीच्या गादीवर आज औरंगजेब दिसलाच नसता. विजयनगरच्या शेवटचा प्रतिकार ह्याच अफजल खानाने मोडीत काढला. स्वतःच्या पराक्रमावर त्याला प्रचंड विश्वास आहे. तो स्वतःला अल्लाह इतका श्रेष्ठ समजतो हे त्याच्या फारसी शिक्क्यावर कोरलेल्या मजकुरावरून समजते. त्याचा फारसी शिक्का सांगतो, जर स्वर्गात उत्तम लोकांची महानता आणि अफजल खानाची उत्तमता यामध्ये तुलना करायची झाली तर प्रत्येक ठिकाणाहून अल्लाह अल्लाह या नावाऐवजी अफजल अफजल असाच आवाज येईल. राजे ते ऐकून अफजलच्या महतीचे डोळ्यातून कौतुक करीत होते, डोळ्यांनीच कौतुक करीत होते. नाईक अफजल खानाची कुंडली मांडत होते. तो स्वतःला ह्या जगातील सर्वात महान योद्धा समजतो. मुळात हा एक भटारणीचा पुत्र आहे, परंतु त्याने आपल्या पराक्रमाने तो डाग धुवून टाकला आहे. बहिर्जी बोलायचे थांबले. राजे आपल्यावर चालून आलेल्या शत्रूचे गुणगान मन लावून ऐकत होते. इतकंच नाही, राजे विश्वास पुढे बोलू लागला. अफजल खान इतका क्रूर आणि संयमी आहे की त्याचे इकडे निघण्यापूर्वी आपल्या 50 बेगमा अतिशय निगृणपणे सैनिकाकडून भोसकून मारून टाकल्या आणि त्यांच्या कबरी एकाच ठिकाणी बनवल्या आहेत. राजे शांत बसून ऐकत होते. ऐकलं आऊसाहेब? राजे कितीतरी वेळाने बोलू लागले. अफजल खान मोठा धुरंधर राजकारणी आहे, परमप्रतापी आहे, शूर आहे, धाडसी आहे, सोबत चतुर आहे आणि क्रूर आहे आणि सर्वात मोठा दगाबाज सुद्धा आहे. कारण ह्या अफजल खानाने सर्वात मोठा दगा तर आपल्या सोबत केला आहे. महाराज साहेबांना याच दगाबाज अफजल खानाने मुस्तफा खान आणि खंडोजी खोपडे यांचा वापर करून कपटाने कैद केले. इतक्यावर तो थांबला तर आमच्या रोषापासून वाचला असता. तुम्ही पुढे व्हा, आम्ही कुमक घेऊन येतो म्हणून आमचा दादा महाराजांना ह्याच अफजल खानाने कनकगिरीच्या लढाईत पुढे पाठवले आणि मागून गरज असताना देखील सैनिकी मदत पुरवली नाही. उलट कनकगिरीच्या किल्लेदाराला दादा महाराजांचे भेद सांगितले आणि त्या लढाईत आमचे दादा महाराज. राजे थोडा वेळ बोलायचे थांबले. त्यांनी सुस्कारा सोडला. सगळे शांत झाले होते. आमच्या दादा महाराजांचा खुनी हाच अफजल खान आहे आऊसाहेब, आणि आता तो आमचा घास घ्यायला येतोय. काय करायचे आम्ही? राजे आऊसाहेबांकडे बघून बोलत होते.
आऊसाहेबांच्या डोळ्यात थोरल्या संभाजी राजांच्या आठवणींचे अश्रू तरळले. आईचं हृदय पिळवटून गेलं. आपलं कुंकू कैदेत टाकून त्याची विटंबना करणारा, पोटचा गोळा मरणाच्या खाईत लोटणारा आणि आता स्वराज्य आणि स्वराज्याचा धनी असणाऱ्या आपल्या दुसऱ्या लेकराच्या जीवावर उठलेला अफजल खान जणू त्यांना समोर दिसत असावा. आऊसाहेबांची नजर धारदार झाली. त्यांच्या मायाळू डोळ्यात रक्त उतरले आणि त्यांच्या तोंडातून खुद्द राजांना सुद्धा जरब बसेल असे शब्द बाहेर पडले. राजे खबरदार, जर हा अफजल खान जिवंत वापस जाईल तर. आता आम्हाला तुमचे काय होईल याची चिंता नाही, चिंता आहे हा राक्षस जिवंत वापस जातो की काय याची. आऊसाहेबांचे ते बदललेले रूप पाहून राजेसुद्धा उभे राहिले. आऊसाहेब करारी भाषेत बोलल्या आणि कोणाचे काहीच न ऐकता निघून गेल्या. त्यांना थांबवणे कोणालाच शक्य नव्हते. आम्ही सर्व ओळखून होतो. अशा वेळी आऊसाहेब फक्त जगदंबेशी बोलत, तिच्याशी भांडत, तिला साकडे घालून तिला आळवत बसत. आई भवानीशी आमच्या जगदंबेचं नातं जगावेगळं होतं. आऊसाहेब निघून गेल्या तरी आम्ही सर्वजण स्तब्ध उभे होतो. खाल मानाने राजे काय बोलतील याची वाट बघत होतो. नाईक आऊसाहेबांच्या तोंडून माय भवानी बोलली, अफजल खान संपूर्ण पारिजात होऊन मारला जाईल याची जिम्मेदारी तुमची आणि आमची आहे. आतापर्यंत शत्रू किती शूर आहे ते सांगितलेत. आता आम्हाला त्यांचे कच्चे दुवे आणून द्या, जिथे आम्ही वार करून खानाला मारू शकू. तुम्हाला नाईक पदाची वस्त्रे देताना आऊसाहेब जे बोलल्या ते आम्ही कधी विसरलो नाही. हाती कितीही मोठा, अगदी डोंगराहून मोठा असला तरी एक शिडशिडीत बांध्याचा माहूत त्याला सहज काबू करतो, त्याला आपल्या इशाऱ्यावर नाचवतो, कारण त्याचा कमजोर भाग तो माहूत जाणतो. या अफजल खान रूपी हातीचे कमजोर भाग आणि दुवे शोधा. आम्हाला तिथेच वार करायचा आहे. याच दिवसासाठी हे गुप्तहेर खाते आम्ही तयार केले आहे असे समजा. खानाचे प्रत्येक पाऊल, त्याची प्रत्येक कमजोरी आम्हाला समजली पाहिजे. आमची पुढची रणनीती तुमच्या माहितीवर आधारित असणार आहे हे विसरू नका. आम्ही खड्या मैदानात अफजल मारू शकणार नाही. माहिती चोख तर रणनीती सफल हे तुम्हाला वेगळे सांगायची गरज नाही. तुमच्या हेरगिरीवर शिकस्त करा. तुमच्या बहुगुणी व्यक्तिमत्वाची, तुमच्या धारदार बुद्धीची आज आम्हाला गरज आहे. बाकी आमच्यावर सोडा. त्या अफजल खानाला सह्याद्रीचे पाणी पोट फुटेस्तोप कसे पाजायचे आणि त्याला इथेच दफन कसे करायचे ते आम्ही बघू. राजे इतक्या पोटतिडकीने बोलतात असे मला कधीच वाटले नव्हते. परंतु संकट इतके मोठे होते की प्रत्येकाला काळजी वाटत होती. राजांचे बोलणे ऐकून नाईक कमरेत वाकले.
काळजी नसावी राजे. हा बहिर्जी खानाच्या तोंडून निघणारा प्रत्येक शब्द इतकेच काय, त्याच्या डोक्यात येणारी कल्पनासुद्धा तुम्हाला सांगेल. शिवाजीराजेंच्या गुप्तहेराच्या जाळ्यात अफजल खान एखाद्या समुद्री माशासारखा फसेल. त्याचा जीव गेल्याशिवाय त्याची या जाळ्यातून सुटका होणार नाही, हा या बहिर्जीचा शब्द आहे. महाराज बहिर्जीकडे अभिमानाने बघत होते. जरूर बहिर्जी, आम्हाला ठाऊक आहे. हे करण्यासाठी तुम्ही अफजल खानाच्या पोटात घुसल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त आम्हाला दिलेले वचन कधीच विसरू नका. लक्षात ठेवा, तुम्हाला सुखरूप वापस यायचे आहे. इतक्यात आयुष्य संपवण्याची परवानगी ना तुम्हाला आहे ना आम्हाला. सरते शेवटी इथे मातीत मिसळेल तो फक्त अफजल खान असेल. महाराजांचा निश्चय बघून आम्ही हादरून गेलो होतो. त्यावेळी त्यांच्याकडे कोणीही पाहिले असते तर त्यांच्या तोंडून त्यांचे वर्णन करणारा एकच शब्द बाहेर पडला असता, निश्चयाचा महामेरू. क्रमशः.